नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मूगडाळीचे भजे. तर कसे बनवायचे ते बघूया. तर मी ही दोन तास मूगडाळ भिजवून घेतलेली आहे आणि यामधलं पाणीसुद्धा मी निथळून घेतलेलं आहे. तर हे जाडसर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घातलेली आहे आणि यासोबत घालत आहे मी पहिल्याच बॅचमध्ये घालत आहे मी आलं आणि हिरव्या मिरच्या. तर साधारण मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि ही मिक्सरला आपण छानपैकी फिरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जाडसर हे दळून घ्यायचं आहे आणि सर्व असंच दळून घेऊया आपण. हे एका बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही असं जाडसर मी मिश्रण असं काढून घेतलेलं आहे आणि पातळ होऊ नये म्हणून तुम्हाला टिप्स सांगते, छान याचं पाणी निथळून घ्या आणि पल्स मोडमध्ये हे मिक्सरमधून फिरून घ्या. सारखं फिरवल्यास हे पातळ होतं, जाडसर राहत नाही. तर पल्स मोडमध्ये तुम्ही असं फिरून घ्या. तर यासाठी <clears throat> तर आता बनवायला सुरुवात करूया आपण. तर यामध्ये लागणारं साहित्य बघूया. तर इथं घेतलेले आहेत मी धने. तर धने मी बारीक कुटून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. दोन चमचे घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहेत एक चमच. यामध्ये घालायचं आहे आता लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि हळदी पावडर घालायची आहे. यामध्ये घालायची आहे आपल्याला एक वाटी कोथिंबीर, मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि सोबतच घालायचा आहे एक वाटी बारीक चॉप केलेला कांदा. आता हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मुगाची भजी खाल्ली तर चवीला अप्रतिम लागतात. यामध्ये सिगरेट जिन्नस टाकलेला आहे आपण आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं अजिबात पातळ झालेलं नाही आहे. मी व्यवस्थित असं पाणी निथळून मिक्सरला प्लस मोडमध्ये फिरून घेतलेलं होतं. आणि शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ यासाठी आपण आधी घालत नाही की याला पाणी सुटू नये म्हणून. तर हे एकजीव करून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. तर दोन चमचे मी डाळ बाजूलाच काढून ठेवलेली होती, यामुळे कुरकुरीतपणा येतो आणि छान लागते. तर मी दोन चमचे आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ.
आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे एकजीव मिश्रण मिश्रण करून झालेलं आहे. आता आपण भजे बनवायला घेऊया. तर भजी टाक तर अशा प्रकारे आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे. याला गोल शेप अजिबात द्यायचा नाही आपल्याला, जशी हातामधून सुटतात तशी टाकून घ्यायची आहे. तर आवाज जाऊन तुम्हाला कळतच असेल. तर रेडी आहेत आपले मूग डाळीचे भजे. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आणि एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने.